यवतमाळच्या बाभुळगाव येथे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी जनता दरबार घेऊन शहरी व ग्रामीण भागाच्या समस्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकरींना व सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या याच महिन्यात सोडविण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. रेती घाटावरून होणारी तस्करी झाल्यास खबरदार अशा शब्दात त्यांनी महसूल विभागाला गंभीर इशारा दिला, तर महावितरण आणि कृषी विभागाकडून शेतकरींची हेळसांड होता कामा नये अशी तंबीही त्यांनी दिली. नगर पंचायत मुख्याधिकारी गैरहजर राहत असल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजाविण्यास मंत्री उईके यांनी सांगितले. बेंबळा खरडा प्रकल्प, पांदण रस्ते याबाबत युद्धपातळीवर काम करावे असे आदेश देखील अशोक उईके यांनी दिले.
साहेब, तुमचे नायब तहसीलदारच्या माध्यमातून ज्यांना गरज आहे त्यांना रॉयल्टी भेटत नाही, ज्याला गरज नाही त्याला रॉयल्टी भेटत, परस्पर देऊन टाकते. तहसीलदाराचा दोष नाही त्याच्यामध्ये, तहसीलदार एसडीओचा दोष नाही. परंतु खबरदार, यानंतर आता देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, कदापि नायब तहसीलदारांनी केलेली चूक खपवून घेतल्या जाणार नाही, जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या माझ्या सूचना आहेत.